जीवनातली वाट कठीण कधी खडक, तरी काटे कधी ह्या वादळातले संघर्षाचे. या वादळातही मनाचे दिवे जाळून जे पेटते. सूर्य उगवतो संघर्षातून पुन्हा, पडायचे कितीही वेळा आणि उभे राहायचे पुन्हा पुन्हा. कारण आधार संपतो शेवटी, सूर्य उगवतो संघर्षाचा पुन्हा पुन्हा. शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणांना. अगदी मनापासून रुपालीच्या फॅमिली व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर खरी गोष्ट आहे, संघर्ष कितीही केला ना ताईंनो तरी कमीच आहे. पूर्ण जीवन जे आहे की नाही संघर्षातूनच वर येतं. आणि संघर्ष जे केले ना त्याची मेहनत जे आहे ना, मेहनतीचं फळ ते आपल्याला भेटल्याशिवाय राहत नाही. तर चला, छानशा कवितांना तुमच्यासोबत मी सुरुवात केलेली. आणि कविता कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, मॉर्निंगची टाईम आहे. मिस्टर गेले होते लग्नाला, तर हरभऱ्याची भाजी आणली होती, जसं की विकायला बसली होती रोडवर आणि त्यांनी की नाही गुत्तच घेऊन आले. जसं की नाही अजून आमच्या इकडं तर साऊथमध्ये भाजी बी इतके छोट्या छोट्या बोटावरच आहे आणि महाराष्ट्रामध्ये की नाही भाजी भरपूर विकायला आली आहे. आणि वाळलेली भाजी की नाही माझ्या मुलीला खूप आवडते. जसं की आता मी आहे आई तिची, त्याच्यामुळं की नाही मला तिची प्रत्येक आवडा निवड सगळी माहिती आहे. आणि तिला हरभऱ्याची भाजी इतकी आवडते आणि ती राहते नांदेडला, तर सिटीला कुठं भेटत नाही तर भाज्या वगैरे. तर आल्यावर ना तिला भाजी जी आहे ना वल्ली भाजी वाळून ठेवतात ना आपण, तिला खूप अशी आवडती. आणि तिच्यामुळं जे मी आकाशच्या पप्पाला आणायला लावली होती भाजी, म्हणलं आणा मी वाळून ठेवते. आणि ती आली ना की तिला मग पुन्हा त्याला उन्हाळ्यामध्ये खूप अशी भाजी खायला छान वाटते ती, त्याच्यामुळं की नाही त्यांनी भाजी घेऊन आले. आणि तीच भाजी जी आहे ना मी वाळू घातली होती ना, आता सकाळी जे आहे ना टेरेसवर आणून वाळू घातली आणि देवाला फुलं जे आहेत ना पूजेसाठी काढले. आणि सकाळची पूजा पण छान करून घेतली. आणि कोंबड्यानं कुठं पण बसून कुठंही अंडे द्यायला बघा, तुम्ही बघितलंच असेल. आणि कुत्र्यापाशी रोजचं ती बसून अंडं देते, पण कुत्रं तिला काहीही करीत नाही. म्हणतात ना मया जर लावली ना तर जनावराला मयात आमच्यातले कुत्रे पण आणि मांजरं पण बिलकुलही एकमेकाला काही करीत नाहीत. नाही तर बाहेरले कुत्रे आले ना कोंबड्या उचलून नेतात, पण कसं मया लावली ना तर मया असती. आता खायची वस्तू आहे कुत्र्यांची ती, पण ते बिलकुलही त्यांना काही करीत नाही. जसे की आपण त्यांना जसे संस्कार लावले ना तसे संस्कार असते. तर आणि जसं की आता आमच्या की नाही चुलत देराच्या मुलाचं होतं हे एंगेजमेंट, तर आम्ही गेलो होतो मुलाकून. तर नवरीच्या आईनं जे आहे की नाही आहेर पाठवला. जसं आपल्या मानाच्या बाया आता आपण घेऊन जातो इकडून मुलीच्या इकडं, तर मानाच्या बायांना पूर्ण साड्या वगैरे करावं लागते. आता नवरीच्या आईनं जे आहे ना ही साडी पाठवली. मी तर गेले नव्हते कार्यक्रमाला, पण मान जे आहे की नाही खूप मोठा असतंय ना. आकाशच्या पप्पापाशी जे ना आता आहेर त्यांना केला होता, तर साडी पाठवली, जसे की टावेल टोपी आणि की नाही टावेल टोपी की नाही आपण पण त्यांना करावं लागते. मुलीकडले मुलांना करतात आणि मुलाकडले मुलांना करतात. आणि रुपाय नारळ आणि की नाही एक सुपारी असते आपली बर्डी सुपारी, जी लाल सुपारी असते की नाही ती सुपारी आणि एक रुपये. आणि ह्याचा मान इतका आहे की नाही, ह्या इतकुशा नारळासाठी इतके भांडणं होतात ना, नाही दिलं तर की एकदम असे की नाही रुसारुशी पण होती, भांडणं पण होते. इतका मान मोठा आहे बघा ह्या रुपया नारळाचा. तर हे सगळं जर आणलं होतं ना, इतकं सगळं आणलं की नाही, रात्री खूप उशीर झाला होता त्यांना यायला, साडे दहा ते अकरा वाजले होते. त्याच्यामुळे मी जे आहे ना सगळं हे डायनिंग टेबलवरच पसारा जे की नाही ठेवून दिलाय. आणि आता सकाळी सकाळी सगळं जे काम आहे की नाही, जा न कुठं जायचं म्हणलं तरी आवरावर, कुठून आलं की आवरावर, तर इतका धिंगाणा घरामध्ये पडला आणि मला पसारा बिलकुलही कुठं आवरत नाही. आधी जिथल्या तिथं की नाही उचलून ठेवत असते आणि तेव्हाच की नाही पुन्हा मग स्वयंपाकाला पूजाला सगळी सुरुवात. तर पण आली की नाही पहिल्यांदा सकाळी पूजा वगैरे करून घेतली, कारण पूजाला भरपूर टाईम लागतो मला. आणि सगळा पसारा जे नाही तर आवरून ठेवती आता सकाळी सकाळी. आणि आकाशच्या पप्पाला की नाही मी आणायला लावला होता खवा तिकडून, आणि त्यांनी येताना की नाही करडीचं तेल आणि पुन्हा आपलं फल्ली तेल पण घेऊन आले, जसं की शेंगदाण्याचं. हे जे तेल आहे ना फिल्टर केलेलं नाही आहे, एकदम असं घाण्यामधून काढलेलं. आणि थोडीशी करडी आणली आपण घरामागं लावायला, कारण ना मी पहिली करडी टाकली होती पण ती खूप दिवसाची, त्याच्यामुळे उगवलीच नाही आहे. आणि हे जे करडीचं तेल आहे की नाही ते तीनशे साठ रुपये किलो आहे, तर पाच किलोचा डबा आहे. तर आता तुम्ही लावा अंदाजे किती किलो पडला आपल्याला. आणि हे तूप की नाही एकदम तर आपल्या तुपाच्या बरोबर असते करडीचं तेल, जसं की तुपाचं जेवढं भाव असतं जेवढं आपल्या शरीराला की नाही चांगलं असते ना तसंच करडीचं तेल असते. त्याच्यामुळं त्याचा रेट पेन डबल आहे ना. आमच्या इकडे साऊथमध्ये भेटत पण नाही, करडी भेटत नाही ना, करडीचं तेल पण भेटत नाही. तर असं महाराष्ट्रात गेले की नाही की ते खवा राहू द्या, जी वस्तू आपल्या इकडे भेटत नाही ना ते सगळं तिकडून घेऊन येतात. आणि तेल जे आहे ना आम्ही चेंज करून भरपूर दरवर्षीच खातो. आणि की नाही आपली जी सेहत असते की नाही त्याच्या संग कोणतंही कॉम्प्रोमाइज करायचं नाही ना काही नाही. जसं की किती पैसा जाऊ दे आपण चांगलं खायचं आणि हेल्दी राहायचं असं या आकाशच्या पप्पाचं म्हणणं. आणि शिळं तर मला पण खाऊ देत नाहीत, पण मी की नाही राताचं शिळं बिलकुल फेकून देत नाही. थोडं तितकं असलं की नाही की मी खात असते, कारण फेकून देत नाही. कारण माणसांना काय का कमवायचं माहीत असते, घर चालवायचं जे आहे ना आपल्या गृहिणीलाच माहीत असते. तर चला इथं जे आहे की नाही मी आता खवा जे ना नाही जेवढं पीठ बसते ना तेवढंच मी त्याच्यामध्ये ॲड करीत असते.
खव्यामध्ये की नाही मला गुलाबजामुन करायचे.
मी मैदा ॲड करीत नाही, मी खवाचं गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड करीत असते. आणि कळत न कळत थोडासा सोडा ॲड केलेला आहे मध्ये. आणि चांगलं की नाही आता मस्त आपण जसे की कणिक तिंबतो ना तसंच उंडा जे आहे ना मस्त हातानं मजबूत तिंबून घ्यायचा, ज्याच्यामुळे त्याच्यामध्ये गाठ बिलकुल राहिली नाही पाहिजे. आणि अर्धा एक घंट्यासाठी की नाही मी आता मस्त आपल्या पिन्नीमध्ये जे आहे ना कवरमध्ये ते डो जे आहे ना लावून ठेवणार आहे, त्याच्या की नाही मस्त असं भिजून निघतंय आणि आपले गुलाबजाम एकदम सॉफ्ट आणि मधून असे पोकळ होतात.
तर चला आता मी मुंडा जे आहे ना भिजून ठेवणार आहे आणि एका कवरमध्ये घालून ठेवते आणि पूर्ण जे व्हिडिओ आहे ना लास्टपर्यंत नक्की बघत राहता.
आणि चला गुलाबजामुनचा ताईंनो.
उंडा इकडे साईडला लावून ठेवल्या आणि आता मला करायची हरभऱ्याची भाजी. आणि आपण की नाही भाजी तोडायला गेलोत ना की फक्त वरचे शेंडे जे घेतो, आता त्यांना ऐकायची म्हणून की नाही चार चार पानाची भाजी घेतली आणि त्याच्या संग इतक्या निब्बर काळ्या आलेल्या होत्या की नाही. आणि सहज भाजी मी तशी केली असती ना कुणीही खाल्ली नसती. तर ही भाजी निसायलाच मला अर्धा एक घंटा लागला, कारण मी निब्बर काड्या सगळ्या काढून टाकल्या आणि वरचे कवळे कवळे पान आहेत ना तेवढेच घेतले, कारण की नाही ताजी भाजी करून खाल्ली ना खूप छान लागते. फ्रीजमध्ये ठेवली ना की त्या भाजीची पूर्ण टेस्ट जी आहे ना खरी टेस्ट जे राहतच नाही आणि त्याच्यावर आंबटपणा आपण सगळं उडून जातो. त्याच्यामुळे की नाही मुलं खात नाहीत हरभऱ्याची भाजी, त्यांच्यासाठी केली इथं मस्त टमॅटोची चटणी. आणि आमच्यासाठी की नाही हरभऱ्याची भाजी केली. दोघं पण पोरं खात नाहीत, जसं की अंजली मीन ह्याचे पप्पाच खातात. तर इथं थोडीशी शेंगदाणे वगैरे टाकून की नाही मस्त मोकळी हरभऱ्याची भाजी केली आणि टमाट्याची चटणी केली. आणि थोड्याशा मला खव्याच्या पोळ्या करायच्या होत्या, तर मी की नाही मिक्सरमधून साखर काढली आणि खव्यामध्ये सा सहज अशीच मिक्स करून घेतली, गरम वगैरे काही केलं नाही. आणि इथं करते मी तीन चारच खव्याच्या पोळ्या करायच्यात मला, कारण जास्त कोणी खात नाहीत. आणि पुन्हा सगळं काम झाल्यावर गुलाबजामुन पण करून घ्यायचे. तर तर त्याची रेसिपी जी आहे ना व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. हा मग गुलाबजामुन करायचे नाहीत का? तुम्हाला दाखवते सोमवारचा बाजार आज काय आणलं. तर आता गाजरं यायलेत बघा बाजारामध्ये. तर बघा ताजी लसलस मस्त गाजर आणले. तर हलवा करायला आणि आमच्या वैभवला सगळ्यालाच आवडते, तर पण वैभव आलाय ना तर त्याच्यासाठी स्पेशल मस्त हिरवी गार आपली कोथिंबीर. अजून भरपूर आहे भाजीपाला काय काय की. बघा हे देवाचे दोन पाकिट तेलाचे आणि हिरवी मस्त गोबी.
आणि हे काय आणलं तर की तर चवळीच्या शेंगा आहेत वाटतं, हिरवी चवळी बघा ही. आणि मुळातच जेवणामध्ये पाहिजे म्हणलं तर पाहिजेच. ह्याच्यामध्ये आहेत टमाटे आणि तुरीच्या शेंगा. तर बघा मंडळी, सोमवारचा बाजार आला एवढा आपला, आणि आहेत घरात माणसं तीन. चला मी आता गुलाबजामुन करण्यासाठी इथं तेल गरम करायला ठेवलंय. इथं जे आहे ना मस्त आपला साखरेचा पाक करून घेतलाय, कारण एक तारी पण पाक नाही, फक्त थोडासा चिकटपणा येण्यासाठी आणि जास्त गोड पाक केला की नाही गुलाबजामुन चांगले लागत नाही, तर म्हणून मीडियम साईजचा पाक करून घेतलाय. चला आता मग आपण खव्याचा उंडा करून ठेवलेला आहे ना, ते उंडा चांगला मस्त भिजलाय. आता त्याचे गुलाबजामुन करून घेणार आहे मी. छान भिजला नाही तर बिलकुल अशी गाठ राहत नाही गुलाबजामुनमध्ये. चला तेल गरम करायला ठेवले, तोच आता मस्त छोटे छोटे गुलाबजामुन लावून घेणार आहे. आणि असे लंब आकाराचे गुलाबजामुन ह्यावेळेस करायचे मला, कारण दरवर्षी ना मी गोलच करते, पण ह्यावेळेस थोडंसं वेगळं म्हणून जसं आपण लग्नामध्ये खातो ना तसे गुलाबजामुन करून घेणार आहे. आणि उन्हात आपलं छान भिजला की नाही खवा की गुलाबजामुनला बिलकुल असं क्रॅक येत नाही, उलत नाही गुलाबजामुन, मस्त फुगत आहे. आणि लगेच लगेच केलं नाही की गुलाबजामुन फुगत पण नाही आणि थोडेसे उल्यावर होतात. चला आता सगळे गुलाबजामुन करून घेते. आणि ते थोडंसं हे करून ठेवता येतात आपल्याला. आणि खव्यामध्ये की नाही जितकं पीठ बसलं की नाही, जे त्याचा वलसरपणा जेवढा होता ना तेवढंच पीठ मी ऍड केलेलं आहे गव्हाचं. जास्त पीठ ऍड केलं नाही की गुलाबजामुन चांगले पण लागत नाही, तर त्याच्यात बसून तेवढंच पीठ करावं लागतंय. आणि पाक की नाही गुलाबजामुनचा एकदम गार पाहिजे, कारण पाक करून ठेवला मी केव्हाच आणि पाक की नाही गार झालाय. आता गुलाबजामुनचे ना गरम गुलाबजामुन आपल्याला पाकामध्ये डायरेक्ट टाकायचे नाही, तर गुलाबजामुन पण गरम आणि पाक पण गरम, तर एकदम गुलाबजामुन चिखला होऊन जातात मग पाकामध्ये टाकल्यावर. त्याच्यामुळे पाक कधी गुलाबजामुनचा गार पाहिजे. आणि गुलाबजामुन इथनं गरम झाली की कारण मध्ये टाकले ना की एकदम त्याच्यामध्ये पाक जे मस्त जाते. चला तेल झाले गरम. पहिलं तर थोडं की नाही मोठ्या गॅसवर तळून घ्यायचे आणि पुन्हा मग बारीक गॅस करायचा आपल्याला जेव्हा तळत आले ना, कारण मग मधून मस्त भाजल्या जातात, नाही तर कच्चे राहतात गुलाबजामुन एकदम फुल गॅसवर केले की.
चला मी गॅस की नाही आता बारीक करून घेते, तर पहिल्यांदा थोडा मोठा गॅस ठेवता मी. एकदम लालसर आपल्याला छान असे चॉकलेटी कलर आले आणि तळून घ्यायचे, कॉफी कलर आले आणि तवा गुलाबजामुन मधून मस्त स्वच्छ छान भाजले जाते. आणि कधी पण आम्ही खव्याचे गुलाबजामुन करतो, आमच्या इथं की नाही त्या पॅकेटचे गुलाबजामुन कुणीच खात नाही. कधी जाडी नडल्या सणावाराला केलं ना की ते थोडं थोडं थांबून मलाच खावं लागते, पण कुणीच खात नाही. मग त्याच्या आकाशी डायरेक्ट कधी नांदेडला कोणत्या लग्नाला गेले ना की न विसरता की नाही घेऊन येतात खावा. त्याच्यामुळे सदा जे आहे ना गुलाबजामुन करीत राहते मी. आणि आम्ही बाहेरचे खात नाही तर पॅकेटचे, असेच खव्याचे गुलाबजामुन खातो. आणि पहिल्यापासून खव्याचे खाल्ले आलेत ना त्याच्यामुळे ते पॅकेटचे गुलाबजामुन मला बिलकुल आवडत नाही. मस्त आपले गुलाबजामुन तळत आले तर बघू शकता कसे डम्म असे फुगलेत आपले गुलाबजामुन. कारण सोडा जे टाकलाय ना मी फक्त कळत न कळत सोडा टाकायचा, एकदम जास्त टाकायचा नाही तर तेल की नाही खूप असं गुलाबजामुन धरून बसते सोड्यानं. आणि नाही टाकला तरी तुम्ही चालताय, पण उगाच थोडासा कळत न कळत सोडा टाकायचा, कारण थोडं फुगलं ना की पाक मस्त छान पिते. आणि कधी आम्ही मैदा यूज करीत नाही मी गुलाबजामुन करताना, कधी गव्हाचं पीठच टाकते, कारण मैदा शरीराला पण चांगला नाही, पण गव्हाच्या पिठामुळे की नाही पाक खूप छान असं पिते आपलं गुलाबजामुन. आणि मैद्यानं की नाही मध्ये गाठ झाल्याने होती. बाकी छान भाजले गुलाबजामुन. आणि इकडे टाकते मी आता डायरेक्ट पाकामध्ये, कारण पाक मी तेव्हाच करून ठेवला होता. चला मंडळी, एक आपले गुलाबजामुन मस्त तयार झाले ते एकदम रसरशीत. बघू शकता आता तुम्हाला गुलाबजामुन मी फोडून पण दाखवते की त्याच्यामध्ये पाक किती छान भरलाय ते. हे बघा, बघू शकता तुम्ही मधून कसे असे पोकळ झाले तर, आणि असे पोकळ झाले ना की पाक जे ना मध्ये पस्तूर जाते आणि मैद्याची गाठ बनती तशी याची गाठ पण बनत नाही. आणि इतकी छान गव्हाच्या पिठामुळे गुलाबजामुन आपले खव्याचे होते ना.
तर चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं तर like, share आणि सबस्क्राईब my channel.
चला, कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या मस्त गरम गरम गुलाबजामुन खायला तुम्ही सर्वजण.